मित्रांनो राम राम. दिल्लीच्या विधानसभेची घोषणा झालेली आहे. पाच तारखेला निवडणूक आहे आणि आठ तारखेला मतमोजणी आहे. ही बातमी आपल्यापर्यंत आलेली आहे. कालच निवडणूक आयोगाने या सगळ्या घोषणा केलेल्या आहे आणि दिल्लीची दंगल सुरू झालेली. आता अनेक पत्रकार सांगतात की ह्यावेळेस केजरीवालांना ही निवडणूक प्रचंड अवघड जाणार आहे, कारण सलग दहा वर्ष सत्तेवर आहेत आणि जी जो व्यक्ती कट्टर इमानदार म्हणून सत्तेवर आला आणि जाता शेवटच्या दहा वर्षाच्या शेवटी शेवटी भ्रष्टाचाराच्या आरोपामध्येच जेलमध्ये जावं लागलं. तर या सगळ्या गोष्टीवर थोडासा उहापोह मी करणार आहे मित्रांनो. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. विषय जर आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. तर मित्रांनो, आठला पाच तारखेला पाच फेब्रुवारीला निवडणुका दिल्लीच्या होणार आहे आणि आठ तारखेला रिझल्ट लागणार आहे. त्याच्या अगोदरच प्रचंड मीडियामध्ये गदारोळ सुरू झालेला आहे. काही वेळेस केजरीवालांचं काय खरं नाही. काय वाटतं मित्रांनो, केजरीवालाला भाजप पराभूत करू शकतो का? ते माझं वैयक्तिक मत सांगतो की ते शक्य नाही, कारण निवडणुका जिंकणं आणि पत्रकार म्हणा किंवा बातमीदार म्हणा, ज्या बातम्या देतात ते वरवरच्या असतात, परंतु निवडणुका जिंकण्यासाठी जी यंत्रणा आवश्यक असते, जी संघटना आवश्यक आवश्यक असते आणि जे मुद्दे म्हणा किंवा नेरेटिव्ह म्हणा, ते काहीच नाही भाजपकडं आजच्या स्थितीला तरी. फक्त एकच नॅरेटिव्ह त्यांनी लावून धरलेला आहे का केजरीवालांनी जे कट्टर इमानदार म्हणून का ज्या वेगवेगळ्या घोषणा करून मी गाडी वापरणार नाही, बंगला वापरणार नाही, काही घेणार नाही, सरकारी कोणत्याही वस्तू मी वापरणार नाही, आणि दहा वर्षाच्या शेवट शेवट त्यांनी जे काय त्यांचे प्रचंड आरोप झाले, दारू घोटाळा असेल, शीशमहालचा घोटाळा असेल, शीशमहालवर करोडो रुपये त्यांनी खर्च केला म्हणतात, आणि अनेक आरोप प्रत्यारोप पाच सहा महिने जेलमधून पण जेलमध्ये पण त्यांना जावं लागलं. आज सुद्धा एक जामिनावर ते बाहेर आहे, निवडून आले तरी त्यांना मुख्यमंत्रीपदी बसता येईल की नाही त्याची पण शंका कुशंका घेतल्या जातात. अशा सगळ्या वातावरणामध्ये ही निवडणूक होऊ घातलेली आहे. तरी पण सांगतो मित्रांनो, कारण दिल्लीचं जे भाजप युनिट आहे त्यात प्रचंड गोंधळ सध्या आहे. असा बेस जसं महाराष्ट्रामध्ये फडणवीस साहेब म्हणून एक हाती तंबू होता किंवा त्यांचं वर्चस्व होतं भाजपाच्या सगळ्या नेत्यांवर, तसं दिल्लीमध्ये नाही. दिल्लीची राजकीय धाटणी जर समजून घेतली मित्रांनो, ते पूर्ण राज्य नाही आहे. जसं मुंबईचा महापौर असतो तसं दिल्लीचा त्या धर्तीवर दिल्लीचा मुख्यमंत्री म्हणून कारभार करतो. त्यांच्याकडं पोलीस यंत्रणा नाही, सुरक्षेचं हे नाही, म्हणजे जे काही मर्यादित अधिकार आहे त्याच्यात त्यांना कारभार करावा लागतो. तरीसुद्धा दहा वर्षामध्ये भलं त्यांनी खोटं सांगितलं असेल, भलं काही हे केलं असेल, अनेक ज्या काय त्यांच्या योजना होत्या, मोहल्ला क्लिनिक म्हणा किंवा शिक्षणाचा त्यांनी मोठा गाजावाजा केलेला आहे, आता त्याची पोलखोल झालेली. मोहल्ला क्लिनिक काय असतं हे त्या तिथल्या लोकांना माहिती आहे मित्रांनो त्याच्यावर. आणि त्यांनी जे काही फ्री बीज म्हणतात आपण, आता महिलांना तिथं तर एस टीमध्ये फ्री प्रवास आहे, मोफत प्रवासाचं त्यांनी पाच वर्षापूर्वीच घोषणा केलेली, ते चालू आहे. लाईट बिल नाही, लाईट फ्री, पाणी फ्री, महिलांना एस टी बस फ्री, हे सगळ्या घोषणा त्यांनी केलेल्या आहे. आणि त्यामुळं जे काही सामान्य लोक आहेत त्या त्यांच्याकडे आकर्षित झालेले आहे. जसं महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना इथं मोठ्या गाजावाजामध्ये सुरू केली होती, पंधराशे रुपये दिले गेले होते, आता एकवीसशे रुपये देणार आहे. तशीच त्यांनी घोषणा केली की एक हजार रुपये ते देणार होते, दिले की नाही माहीत नाही, नाही दिले म्हणते परत. आता त्यांनी एकवीसशे रुपयाची घोषणा केलेली आहे. आम्ही जर सत्तेत आलो तर प्रत्येक महिलेला, अठरा वर्षाच्या प्रत्येक महिलेला एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली आहे. ह्या सगळ्या घोषणामध्ये भाजप कुठे आहे? भाजप फक्त त्यांनी जे भ्रष्टाचार केले आणि ज्यांनी जे खोटे वादे केले, जेलमध्ये राहून जाऊन आले, किंवा जो सगळ्यात मोठा आरोप आहे दारू घोटाळा, लिकर स्कॅम जे आपण म्हणतो, त्यानंतर P D P W D घोटाळा, ह्या सगळ्यावर चर्चा करतात. परंतु असं मुख्य व्यक्ती का प्रमुख भाजप नेता नाही आहे. त्यांना आत्तापर्यंत दहा वर्षामध्ये का हा व्यक्ती दिल्लीचा मुख्यमंत्री होईल असं सांगू शकलेलं नाही. मदनलाल खुराना झाले, सुषमा स्वराज झाले, साहेबसिंग वर्मा झाले, हे त्या काळामध्ये एक प्रमुख नेते दिल्लीमध्ये होते. असं नाव घेण्याजोगतं आज दिल्लीमध्ये प्रमुख नेता भाजपकडे नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांची संघटना एकदम खिळखिळी झालेली आहे. दिल्लीत भलं भाजपचं सरकार आहे केंद्रस्थानी, परंतु दिल्लीचे नेते भाजपकडच्या युनिटकडं दिल्लीच्या लक्ष देतात असं काही वाटत नाही. आणि आज निवडणुका घोषणा झाल्या काल, आजपर्यंत सुद्धा त्यांची पण प्रचार यंत्रणा सुस्त आहे. आणि त्याच्या अगोदर केजरीवालांनी घरोघरी जाऊन फॉर्म लिहून घेतलेले, अनेक प्रकारचे त्यांची जी काही संघटना ग्राउंड लेवलवर आहे. प्रत्येक असं म्हणतात की आत्तापर्यंत प्रत्येक बूथ वाईज जसं भाजपने माझा बूथ माझा काय आहे ना तो केलेला, माझा बूथ सबसे मजबूत, ही जी काही योजना ती त्यांनी प्रत्यक्ष अवलंबलेली आहे, राबवलेली आहे. हे चार पाच महिन्यापासूनच त्यांचं काम चालू आहे. भाजपात अजून पण सामसूम आहे. भाजपचे फक्त आशा काय की काँग्रेसनी सगळ्यात पॉवरफुलपणे ही निवडणूक जिंकली तर, म्हणजे भाजपचं ज्यावेळेस दिल्ली सरकार किंवा दिल्लीमध्ये एक राज्य घोषित करण्यात आलं, त्यात फक्त पहिल्यांदा भाजपाची माझ्या मते ब्याण्णव त्र्याण्णवला सत्ता आलेली होती. त्याच्यानंतर जे कांदा कांदा तिथं दीडशे रुपये किलो झाला होता, असं त्या काळात कांद्याच्या प्रभावाने ते सरकार पडलेलं होतं. अजूनपर्यंत त्यामधून ते बाहेर आलेले नाही. त्याला कारण पण अनेक आहे. पंधरा वर्ष शीला दीक्षित काँग्रेसची सत्ता होते, परंतु आज काँग्रेसचे संघटन कसं आहे, डळमळीत झालेले. जरी आज एवढ्या निवडणुका घोषित झाल्या, काल त्यांचं आपण काय म्हणू घोषणापत्र घोषित करण्यात आलं, पण एक पण राजकीय देश पातळीवरचा नेता म्हणजे राहुल गांधी तर आहे का नाही, अजून आले का नाही माहीत नाही, आले म्हणतात, परंतु राहुल गांधी नाही, प्रियंका गांधी नाही, सोनिया गांधी नाही, खडगे नाही, के सी गोपाल नाही, परत ते जयराम रमेश नाही, हे जे काय पाच सहा जण उच्च लेवलचे काँग्रेसचे नेते ते कुठेही फिरकलेले नाही. त्याला कारण पण आहे मित्रांनो. मागं पंधरा दिवसापूर्वी काँग्रेसच्या नेत्यांनी भाजप केजरीवालांवर प्रचंड आरोप केले आणि आम्ही सुद्धा प्रचंड ताकदीने हे निवडणूक लढवणार आहे असं सांगितलं आणि देशद्रोही आहे बुवा, गुन्हेगार आहे, अतिरेकी आहे आणि कसा भ्रष्टाचार केला. शीला दीक्षित त्यांचे चिरंजीव नाव आठवना त्यांचं, त्यांनी सुद्धा प्रचंड आरोप केजरीवालवर केले. आता ते स्वतः त्यांच्या विरुद्ध उभे आहे. तसेच साहेब सिंग वर्माचा चिरंजीव पण त्यांच्या विरुद्ध उभा आहे. या तिन्हीमध्ये कोण जिंकतं, परंतु जे काय नेरेटिव्हचा बादशाह म्हटलं जातं भारतामध्ये ते केजरीवाल आहे. आज म्हणतात की जे काय शीश महलमध्ये वेगवेगळे सोन्याचे टॉयलेट बसवलेले आहे, लाखोचे पडदे बसवलेले आहे, करोडो रुपये खर्च केलेले आहे. आता स्वतः केजरीवाल तो कॅमेरा घेऊन ते जनतेला दाखवणारे म्हणतात. आता कळेल आपल्याला नेमकं काय ते थोड्याच दुपारनंतर. तर मित्रांनो, या सगळ्या याच्यामध्ये केजरीवालाची ताकद किंवा त्यांची संघटना प्रचंड मोठी आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये आपण जे म्हणतो ना, जे नेरेटिव्ह नेरेटिव्हचा बादशाह म्हणून केजरीवालांना गणलं जातं, त्यांनी मागं बघितलं काँग्रेस आपल्या विरुद्ध आक्रमकतेने प्रचार करायला सुरुवात केलेली आहे. त्यांनी लगेच सांगितलं की आम्ही इंडिया आघाडीतल्या बाकीच्या लोकांना सांगून काँग्रेसलाच इंडिया आघाडीमधून बाहेर काढू, अशी त्यांनी घोषणा केलेली होती. आणि असं म्हणतात की त्यांनी जे इंडिया आघाडीतले मोठमोठे लोक आहे, जे बाकीचे म्हणजे ममता बॅनर्जी झाले, शरद पवार साहेब झाले, उद्धव ठाकरे साहेब झाले, यांना फोन करून ते केलं आणि त्याचा परिणाम दिसायला लागला मित्रांनो. कोणतेही मोठे नेते प्रचाराला आजपर्यंत तरी उतरलेले नाही. म्हणजे भाजपाची जी काही रणनीती आहे ती काँग्रेस जर ताकदीने उभा राहिला, ताकदीने निवडणूक लढवली त्यांनी, तर दोघांच्या मतांमध्ये विभागणी होऊन आपला विजय होईल अशी धारणा भाजपची आहे. जे म्हणतात ना, ते कावळा वर फांदीवर बसेल राहतो हे करून आणि कोल्याला तो मांसाचा तुकडा खायचा राहतो, पण कष्ट करायची तयारी नाही, तो मग त्या कोल्याचे गुणगान गायला सुरुवात ए कावळ्याचे गुणगान गा गायला सुरुवात करतो की त्याची अपेक्षा काय असते की त्याच्या तोंडातला तुकडा आपल्याला मिळेल, मग आपण तो खाऊ.
कष्ट करायचं नाही, आयतं मिळायचं, अशी ती स्थिती आहे. आणि तो कावळ्याचे गुणगान करून काय मोठ काय भारी तुमचा आवाज, काय मस्त, काय हे गुणगान करायला लागतो, काय सुंदर आवाज. आणि ते ते फुशारकी मारून तो तुकडा वा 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 करायला लागतो आणि खाली पडतो. का ते गाणं ऐकायचं म्हणे मला फार दिवस झाले, तुमच्या तोंड तुमच्या ते गार कोकिळा तुमचा आवाज असं कानात साठलेला आहे, परत एकदा ऐकवा, असं गोड बोलून त्या कावळ्याला ते <laughs> काव करायला होतो, तुकडा खाली पडतो, तुकडा घेतो कोला निघून जातो. अशी तरा भाजपची झालेली आहे मित्रांनो आज दिल्लीमध्ये. म्हणजे काँग्रेसने जर ताकदीने निवडणूक लढवली तर त्यांची मतविभागणी होईल आणि त्याचा फायदा आपल्याला होईल. ज्यावेळी असं म्हणतात की काय ब्याण्णव त्र्याण्णवला त्यांची सत्ता आली, त्यावेळेस सुद्धा जनता दल प्रचंड ताकदीने तिथे उभा राहिला होता आणि मतविभागणी होऊन तिथं भाजपाचा पराभव विजय झाला होता असं म्हणतात. आज सुद्धा तीच परिस्थिती आहे. काँग्रेसची संघटना डळमळीत झालेली आहे. भाजप भाजपाच्या संघटनेमध्ये सुद्धा बेबनाव आपल्याला पाहायला मिळतो, एक वाक्यता नाही. जरी मोदी साहेब असेल, शाह साहेब ते दिल्लीमध्ये असेल, तरी पण तिथली संघटना प्रचंड कमकुवत झालेली आहे हे सगळेजण सांगतात. आणि भाजपचे नेतृत्व सुद्धा ते मान्य करतात की म्हणजे जरी आज आपण तेवढ्या ताकदीने म्हणतो बाबा की केजरीवालाला आपण हरू शकतो, परंतु आजच्या परिस्थितीमध्ये नाही. मित्रांनो, लोकसभेमध्ये भाजपला मतदान करतात लोक, परंतु तेच लोक विधानसभेमध्ये केजरीवालांना मतदान करतात. जे काही गणित आहे टक्केवारीचे, आज सुद्धा भाजपला अडतीस एकोणचाळीस टक्के तिथं मतदान आहे, परंतु केजरीवालांना पन्नासच्या पुढे टक्केवारी जातं, एकावन्न बावन्न टक्के मतं त्यांना पडतात. म्हणजे हे जे काय दहा पंधरा टक्क्याचा फरक आहे तो कमी कसा करायचा याची वंचना सध्या भाजपाला लागलेली आहे. आणि काँग्रेसने जर प्रबळपणे ती निवडणूक लढवली नाही, घेतली नाही हे करून, तर भाजपाचा विजय होणं अवघड आहे. जरी निवडणूक याच्यामध्ये प्रचार यंत्रणामध्ये मोठमोठ्या घोषणा केल्या जातात, हे केल्या जातात, अनेक अपदा म्हटलेलं आहे पंतप्रधान मोदींनी, वेगवेगळे शब्द वापरले तरी पण त्याचा इफेक्ट होत नाही मित्रांनो. कारण तुमची ताकद ही संघटनेवर असते. तुमची संघटना मजबूत असेल तर तुम्ही ते निवडणूक लढू शकता. आजच्या घडीला भाजपची ताक ताकद दिल्लीमध्ये कमकुवत आहे, त्यांच्यात बेबेनाव आहे, एक वाक्यता नाही. असं म्हणतात की आता आर एस एस पण जसं मा हरियाणा आणि महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय सेवक संघाने काम केलं तसं सुद्धा दिल्लीमध्ये ते काम करणार आहे असं म्हणतात बरेच पत्रकार की जवळजवळ दोन लाख असे नुक्कड सभा ते घेणार आहे. जे काय माझ्या अकराशे बत्तीस का बाराशे बत्तीस त्यांचे टोटल बूथ आहे, त्या प्रत्येक याच्यात जाऊन चाळीस पन्नास साठ लोकांचे एक एक अशी बैठका घेऊन आपलं प्रचार यंत्रणा राबवणार आहे. परंतु त्याचा इफेक्ट काय होईल काय नाही सांगता येत नाही मित्रांनो. प्रत्येक वेळेस ही रणनीती काम येते असं पण नाही, कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिंदू मुस्लिम तिथं वाद घालू शकत नाही. कारण केजरीवाल जसं मुस्लिमांचं लागून चालून करतात तसं हिंदूंचं पण लागून चालून करतात. म्हणजे दोन्ही हे आहे, ते प्रचाराला जाताना सुद्धा हनुमंताचं दर्शन घेऊन जातात, त्यामुळे तो पण आरोप करता येऊ शकत नाही भाजपला. एकमेव आरोप फक्त भ्रष्टाचारावर करू शकतात आणि भ्रष्टाचारावर निवडणुका जिंकता येतात असं गॅरंटी नाही. सर्वसामान्य जनता विचार करतात की जाऊ द्या मरू द्या, आपल्याला काय करायचं, आपल्याला मिळतंय ना जे काही पाणी, वीज, लाईट बिल आणि आता ते एकवीसशे रुपये मिळणार, हा सगळा विचार ते करतात. बरं ते सिसमेलमध्ये राहू नाही तर कुठं राहू, सर्वसामान्य जनतेला त्याची काही आवश्यकता नसते मित्रांनो. या सगळ्या धोरणातून भाजपची वाट दिल्लीमध्ये तरी बिकट आहे असं मला वाटतं मित्रांनो. बघा तुम्हाला काय वाटतं. अनेक विश्लेषक आज छातीठोकपणे सांगतात की केजरीवालांचा पराभव होऊ शकतो, होऊ पण शकतो, शेवट जनतेच्या हातामध्ये. परंतु जी काही संघटना म्हणा, ताकद म्हणा, नेरेटिव्हची उभं करण्याची ताकद केजरीवालांकडे आहे तेवढी ताकद भाजपकडे नाही आणि काँग्रेसकडे तर नाहीच नाही. काँग्रेस असून नसून सारखंच आहे. या सगळ्यामध्ये असंच वाटतं की ही दोन हजार पंचवीसची निवडणूक केजरीवाल आरामात जिंकतील आणि परत एकदा ते मुख्यमंत्री होतील. आता ते मुख्यमंत्री झाल्यानंतर, विजय झाल्यानंतर भाजपची काय स्थिती होईल ते नंतर बघू आपण. अनेक टीका टिप्पणी होणार आहे, त्याला पण भाजपाने तोंड द्यायला सम सक्षम असावं असंच वाटतं. पण आजच्या घडीला सुद्धा केजरीवाल प्रचंड पुढं झालेले दिसतात. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.